सुन्या, अशा मजाक करू नको रे बाप्पा, पहिलेच भेव वाटायले.
एक तर तू आम्हाला 8 दिवस झाले हे करायला.
भूत दाखवायला.
भूत दाखवायला.
काय इथं काय भूताचा पत्ता नाही आणि काहीच नाही. भाऊ कुठे आहे? चाल ना, दाखव ना. सुन्या, आंगड्या कुणाच्या आहेत रे? चल रे चल, याच्यातून चल. चला. सुन्या, तीन चार रस्ते दिसायलेत बाबा. हा.
म्हणतात बरं याच्यात एक सगळ्यांसोबत चालला आहे.
ए, बाजू बाजू राहू नका, संग चला सगळे.
भूलभुलैया आहे बरं.
भाऊ तिकडे दाखवत आहे.
चल भाऊ, इकडे चल.
इकडे चल.
चल चल, आता तू दाखवच आम्हाला.
इथे, इथे, इथे. जाण्या येण्याचा रस्ता होता का?
काठी उभी राहील. अरे रे बाप्पा.
या, इथं काही येत नाही. या माया मागं, मीच पाहतो आता.
हो, वाटायला भाऊ.
चल रे, पुढं चाल. चला रे, समोर व्हा तुम्ही.
हो, वारं लय. ते दुपटे हो, दुपटे आले रे कुठून तरी.
आतून दाखवू आपण, चल.
चाल बरं जाऊ.
बरं, इथं काय आहे आता?
आतिश, चल ना, संग चल.
आतिश, चल.
समोर.
बिना दरवाजाचं घर आहे भाऊ.
सगळं पडले.
ते काढ रे सुन्या लाकूड. दमान, दमान. होय, काड्या काच्या आहेत भाऊ? होय. अरे भाऊ रे, हो. भाऊ, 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 चल. भाऊ, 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 चल, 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 भाऊ. भाऊ. भाऊ, पण पाहूनच येणं लागतं रे. नाही, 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 नाही. हात तर दिसायला ते पाय, ते पाय, ते हात, ते हात.
पाहावंच लागतं.
पा, चाल, चाल, दमान चला, दमान. ते हात, हात भाऊ, ते. भाऊ, मायच्यान रे भाऊ. ते भाऊ, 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 हात.
पवन, पवन.
भाऊ, पुढे जाऊ नको. सुनील, पुढे जाऊ नको. सुनील, पुढे जाऊ नको. सुनील, पुढे जाऊ. सुनील, पुढे जाऊ नको. हो, सुन्या, एकदा पाहूनच येऊ.
पवन.
चल, जवळून चल. आता भिऊ नको. आतिश, होय पुढं होय.
देवाचं नाव घे.
आतिश, होय.
देवाचं नाव.
देवाचं नाव घे. हा, पुढं वा. पुढं वा. हो, पुढं वा. चला रे, चला रे, चला, चला, चला रे, चला. पळ, लवकर पळ भाऊ. भाऊ, ए, सुन्या, मला येऊ दे. सुन्या, मला येऊ दे. सुन्या, मला येऊ दे. सुन्या, सुन्या, दमान पळ. दमान, दमान, अरे उठ, उठ, ए, उठ, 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 उठ.
गाडी कर चाल. ए, ही गाडी गाड्या कर, गाड्या गाड्या. ए, लवकर कर लवकर. अरे चाबी लाव, अरे चाबी लाव, चाबी लाव, चाबी लाव, चाबी लवकर लवकर. सुन्या लवकर, सुन्या लवकर, सुन्या लवकर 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 लवकर. ए लवकर भाऊ गाडी चालू, भाऊ गाडी चालू, भाऊ गाडी चालू, भाऊ गाडी चालू, भाऊ गाडी चालू. चाल लवकर भाऊ, भाऊ लवकर चाल, भाऊ लवकर चाल, लवकर चाल भाऊ, लवकर पळव गाडी भाऊ, लवकर. रोडवर आलो भाऊ, आपण रोडवर आलो. चाल लवकर लवकर चाल भाऊ, सुन्याच्या मागे चाल भाऊ, लवकर चाल. आता जीवात जीव आल्यावानी वाटायले रे भाऊ.